कल्पतरू गृहनिर्माण प्रकल्पाकडून शेतकऱ्यांवर दादागिरी,आमदारांचा कंपनीला पाठिंबा, स्थानिक शेतकऱ्यांचा गंभीर आरोप. कर्जत तालुक्यातील पळसदरी ग्रामपंचायत हद्दीतील वर्णे, तिघर, नांगुर्ले येथे सुरू असलेल्या कल्पतरू गृहनिर्माण प्रकल्पाकडून स्थानिक शेतकऱ्यांवर अरेरावी होत असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. तालुक्यातील प्रशासन राजकीय दबावाखाली काम करत असल्याचे सांगताना आमदार महेंद्र थोरवे कल्पतरू कंपनी आणि त्यांच्या ठेकेदारांना पाठिंबा देत आहेत, असा गंभीर आरोप पत्रकार परिषदेत शेतकऱ्यांकडून करण्यात आला आहे. वर्णे येथे आयोजित पत्रकार परिषदेत शेतकऱ्यांच्या वतीने पांडुरंग शिर्के, ॲडव्होकेट राजेंद्र निगुडकर बोलत होते. आमदार महेंद्र थोरवे कल्पतरू कंपनी आणि त्यांच्या ठेकेदारांना पाठिंबा देत आहेत, असा आरोप यावेळी करण्यात आला. तहसीलदारांना वेळोवेळी निवेदन दिले, मात्र त्यांनी याकडे दुर्लक्ष करत आम्हा शेतकऱ्यांना न्याय देण्यास टाळाटाळ केल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला.
ही आनंदाची बातमी आहे, परंतु त्यामुळे आमच्या गावाचे न निश्चितच सर्व परिचित होणार आहे. स्थानिकांना तिथे रोजगार मिळणार होता अशा पद्धतीचे आमचं कल्पना होती. प्रोजेक्ट सुरू झाला, परंतु सुरुवात सुरुवात सुरुवातीला आम्हाला वाटलं होतं की आम्हाला स्थानिकांना रोजगार मिळेल किंवा तिथे हे मिळेल, परंतु ती भ्रमनिराशा झाली कालांतराने. परंतु विशेष म्हणजे वर्णे तिघर नांगुर्ले येथील आम्ही जवळ शेतकरी आहे, ते आमच्या नावावर मूळची जमीन आहे, ती आम्ही परंपरागत कसत आलेलो आहे, वाडवडिलांपासून ती कसत आलेलो आहे. काही शेतकरी शेतीचा जोडून उद्योगधंदे सुरू करत आहेत, काही त्यांचे जोडधंदे आहेत तिथे. तेथे पर पर्यायाने आमच्या शेताला लागून जी जमीन आहे ती जमीन कल्पतरू कंपनीने विकत घेतलेली आहे. परंतु आम्ही शेतकरी हे चतुर्सीमेवरील असताना चतुर्सीमेवरील जे शेतकरी आहेत, कमी बरोबर पंधरा शेतकरी आम्ही चतुर्सीमेवर आहेत, परंतु कुठल्याही प्रकारची त्यांनी टी एल आर करून कुठल्याही प्रकारची नोटीस त्यांनी आम्हाला बजावलेली नाही आतापर्यंत.
ही गोष्ट आहे, त्यामुळे ह्या पंचक्रोशीचंच नाव मोठं होणार आहे आणि सगळ्या सुविधा उपलब्ध होतील ह्या अपेक्षेने आम्ही त्याकडे बघत होतो. परंतु दीड वर्षापूर्वी त्यांनी काम सुरू केलं. काम सुरू केल्यानंतर आमच्या लक्षात आलं की बाबा हे राजकीय हस्तक्षेप यामध्ये आहे, त्यामुळे स्थानिकांना रोजगार या ठिकाणी उपलब्ध होत नाही आणि कोणतरी एक अदृश्य शक्ती त्यांच्या पाठीमागे असल्यामुळे आमच्या स्थानिक गरीब असलेल्या सगळ्या शेतकऱ्यांना नाहक त्रास देण्याचा प्रयत्न या ठिकाणी सुरू आहे.
साधी मागणी आहे ते या शेतकऱ्यांची की बाबा ज्या ठिकाणी आमची शेती आहे तिथे टी एल आर मार्फत रितसर मोजणी करावी. मोजणीची एक पद्धत असते की आजूबाजूच्या शेतकऱ्यांना नोटीस दिल्याशिवाय मोजणी करता येत नाही. अशी कुठलीही नोटीस आजपर्यंत आजूबाजूच्या शेतकऱ्यांना आलेली नाही. त्यामुळे जे करतायत ते ते म्हणजे प्रायव्हेट करतायत का टी एल आर मार्फत करतायत का गुंडगिरीने करतायत याचाच प्रश्न शेतकऱ्यांना उपस्थित झालेला आहे. जर तुमची जागा मोजत असाल तर आमची जर शेत शेतकऱ्यांची जमीन तुमच्या बाजूला असेल तर त्याची निश्चितपणे तुम्ही मोजणी करून हद्द निश्चित केली पाहिजे आणि त्यानंतरच तुम्ही काम सुरू केलं पाहिजे. काम सुरू करण्याला आमचा काहीही प्रोजेक्टला हा विरोध नाही, पण ज्या पद्धतीने कल्पतरू वागते ते चुकीचे आहे. त्यांनी रितसर मोजणी करावी, संबंधित शेतकऱ्यांना नोटिसा द्याव्या आणि आपलं काम करावं, त्याबद्दल शेतकऱ्यांचा दुमत नाही. त्याच पद्धतीनं बाउंड्रीवरच्या शेतकऱ्यांना नोटिसा दिल्या जात नाही. शिवाय त्यांच्या जी प्रोजेक्ट आहे त्यामध्ये काही शेतकऱ्यांच्या जमिनी आहेत, त्या जमिनी ज्या आहेत त्यांना त्या ठिकाणी नियमानुसार शेती करण्यासाठी रस्ता ठेवणं आवश्यक आवश्यक आहे. कारण हे ह्या ज्या जमिनी आहेत त्या खरेदी केलेल्या नाहीत आमच्या शेतकऱ्यांनी, त्यांची वडिलोपार्जित मिळकती आहेत. त्यामध्ये त्यांना शेतीची अवजारं नेण्यासाठी, जाण्या येण्यासाठी रस्ता ठेवणं आवश्यक आहे आणि त्यासाठी कंपनीने साधं शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन काहीतरी निर्णय घ्यायला पाहिजे, पण असं न करता दादागिरी करून त्या शेतकऱ्यांची अडवणूक करू पाहतात. शेतकरी असे शेतकरी आहेत त्यांना जोडधंदा करणारे आमचे दिनेश नरे आहेत, त्यांची वीटभट्टी तिथे आहे. त्यांना जर ते धंदा त्यांचा ठेवायचा असेल तर त्यासाठी ते गाडी कुठून नेणार, रस्ता कुठून मिळणार. या तीन गावांचं मिळून एक ग्रामदेवतेचं मंदिर त्या ठिकाणी आहे वर्णाई म्हणून, त्या ठिकाणी जाण्यासाठी रस्ता तुम्ही देणार नसाल तर या ठिकाणी उद्रेक होण्यासारखी परिस्थिती होऊ शकते. कारण जर तुम्ही स्थानिकांना त्यांच्या जमिनीची हद्द टी एल आर मार्फत सरकारी सर्वे करून देत नसाल तर निश्चितच त्यांच्यावर अन्याय होणार आहे. तुमच्या प्रोजेक्टमध्ये ज्या छोटे शेतकरी आहेत त्यांची जर जमिनीची लागवड त्यांना करता येत नसेल, तुम्ही कंपाऊंड केल्यामुळे त्यांच्या शेतीमध्ये जाता येत नसेल तर ते ती मोठी अडचण होणार आहे. वास्तविक पाहता या संदर्भात शेतकऱ्यांचा रस्ता अडवला जाऊ नये म्हणून तालुक्याचे प्रमुख जे तहसीलदार असतात त्यांना रितसर नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पत्र दिलेलं आहे की आमच्या जमिनी आहेत तिथे आमची वडिलोपार्जित वहिवाट आहे आणि तिथे रस्ता कंपनी बंद करू पाहते आणि तुम्ही याच्यात हस्तक्षेप करून कंपनीला सूचना कराव्यात. वास्तविक हे तहसीलदारांचंच काम आहे, जिथे कुठे रस्ता बंद होणार असेल तिथे स्वतः चौकशी करून त्याचा पंचनामा करून त्या शेतकऱ्याला रस्ता तयार करून देण्याची जबाबदारी संपूर्णपणे तहसीलदारांची असते. पण तहसीलदार पण राजकीय दबावापोटी काम करतायत असं आपल्याला लक्षात येत आहे. त्यामुळे नऊ तारखेला पत्र दिल्यानंतर आज तागायत शेतकऱ्यांची कुठली मीटिंग घेतली नाही किंवा त्या ठिकाणी कसा रस्ता किंवा कसा मार्ग काढता येईल किंवा कंपनीला त्यांनी पाचारण केलं नाही, केलेलं असेल तर आमच्या अपरोक्ष केलेलं असेल, त्यांचं काय बोलणं झालं हे शेतकऱ्यांना माहिती नाही. तर तहसीलदारांचं काम आहे की जर शेतीवर जाण्यासाठी, बांधावर त्यांच्या जाण्यासाठी जर रस्ता उपलब्ध नसेल, नांगर नेण्यासाठी रस्ता नसेल, तो उपलब्ध करून देण्याची जबाबदारी, कायदेशीर जबाबदारी तहसीलदारांची असते आणि ती करावी म्हणून या सर्व शेतकऱ्यांनी, जे अठरा शेतकरी, चौदा शेतकरी जे बाधित आहेत त्यांनी तसं पत्र रितसर तहसीलदारांना दिलेले आहे, त्याची पोच आमच्याकडे आहे. पण आज पाऊस पडायची वेळ आली, शेतीची पेरणी करायची वेळ वेळ आली, मशागत करायची वेळ आली, तर अद्यापही या चौदा लोकांना कुठेही तहसीलदारांनी नोटिसा पाठवल्या नाही. त्यांनी काय कारवाई केली त्याच्याबद्दलही आम्हाला काय सांगितलं नाही. मग तहसीलदार नक्की कुणाचं काम करतायत हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. म्हणजे शेतकऱ्यांना जर तुम्ही न्याय देऊ शकत नसाल तर प्रशासन फक्त कल्पतरुवाल्यांसाठी आणि इतर धनदांडग्या लोकांसाठी आहे काय, किंवा राजकीय दबाव दबावापोटी ते काम करतायत काय? बाकी काही असो, जे शेतकऱ्यांचे हक्क आणि अधिकार आहेत ते आम्हाला मिळाले पाहिजेत, हीच आमची रितसर मागणी आहे.
कल्पतरू कंपनीने बंदिस्त सीमा कंपाऊंड करताना सरकारी सर्व्हे करावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. प्रशासन राजकीय दबावाखाली काम करत आहे का, असा सवाल यावेळी उपस्थित करण्यात आला. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.